संजय मल्होत्रा RBIचे नवे गव्हर्नर, केंद्र सरकारची मोठी घोषणा. केंद्रीय महसूल सचिव संजय मल्होत्रा यांची आरबीआयचे नवे गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आली असून ते आता आरबीआयचे विद्यमान गव्हर्नर शक्तिकांत दास यांची जागा घेतील. शक्तिकांत दास यांचा कार्यकाळ दहा डिसेंबर रोजी संपन्न झाला. संजय मल्होत्रा आरबीआयचे सव्वीसावे गव्हर्नर असणार आहेत. त्यांची नियुक्ती तीन वर्षाच्या कालावधीसाठी असणार. अकरा डिसेंबर रोजी म्हणजेच आजपासून त्यांचा कार्यकाळ सुरू होणार. संजय मल्होत्रा हे राजस्थान केडरचे एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत. ते नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये आर ई सीचे अध्यक्ष आणि एम डी झाले. याआधी ते ऊर्जा मंत्रालयात अतिरिक्त सचिव म्हणून कार्यरत होते. संजय मल्होत्रा यांचे केंद्र सरकारने रिझर्व्ह बँकेचे संचालक म्हणून नामनिर्देशन केले. केंद्र सरकारने संजय मल्होत्रा यांच्या नियुक्तीला मान्यता दिली.